म्हणून काय आम्हाला कोण कुठं नेत ना, असे आपण करतो म्हणून आपल्या कुठं कोण नेत ना. बरं यांची कलाकारी पण बघा.
बालदीन पाणी आणायला का? मैं बच्चा मथुर.
नमस्कार, तर स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा Kritika_Mhatre यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे गणपतींचा तिसरा दिवस. तर घरात जाऊन दाखवतो तुम्हाला बाकीचा. रोज रोज त्याच त्याच बोलायचा. हे आमचा बाप्पा. आज जास्तच पाऊस कोसळले जरा. आमचा बाबा अजून झोपले. मोठी मोठी हिरोईन लागून गेली. अजून आमचं जेवायलाच बनवायचं चालले, बघू शकता तुम्ही. आता नंतर पत्ती घ्यायला भीक मागेल माझ्याजवळ, दीदी पैसे दे पैसे दे. मैत्रिणी ना बोलवली का तुझे? गाई या मैत्रिणीच नाही त्याच्या शक्कल वर्ष तरी याला कोण मैत्रिणी भेटणार. गाई याने बघा शिवाकल्यान अशिले पावसाचे मरत आले ना, छत्री चोरली आणि
छत्री दे, छत्री दे, मी नाही मला.
गाईज मथुर बघा, ए मथुर दाखव र.
हेच गाणी बोललेलो मी.
मथुर बघा,
ग बोल ना.
मथुर पुरी बघा. ही दोघा पाहुण्यांना दिले आणि ते चौखात बघा कसे भाकरी इथं पाव जेवायला बनवतात आणि बघायला आले. मस्त रशील रशील आमचे लग्न पण. सृष्टी ताई आलेल्या आहेत. आईचा बघा, ही आमची मुंबईची आई, ही आमच्या गावांची, ही दिव्याची. खानदान बघा, आई कर आई कारी बघा चालले हॉस्पिटलचं भीक मागताना.
हा? नव्हती गुलाबी, लाल होती. लाल नसती बरं चांगली दिसते म्हणून.
लाल वीस रुपयाला.
एक कलाकारी बघा माझी, यांची कलाकारी पण बघा.
बालदीन पाणी आणायला का वीस रुपयाला मामा इच्छा दे मला.
होता आधी ते जरा खराब झालं म्हणून नवीन बनवलं. गवन आहे का बनवायचे का? मला नारळ ते वाट्यांचं वेगळं करून दे, नारळ वाट्यांचं वेगळं करून दे. अशी लगेच चुटकी बनवता.
नाही आता द्यायला ना तरी तो घरात काही काम ना करीन.
वाटतात बघा.
तुमच्या दोघाला भरून तरी देत.
गलासा होलीन तो भरून नाही ना.
गणपत बघा. आता मी चालल्या खणीला.
ही खाना बनवले म्हणा.
मी नव्हतं चाललो, मी नाही आयते टायमान तयार केली. आता अर्धी गारिंग करीन.
मग मला कबाब खाना बनवले.
तू कबाडीच खाणार. पाहुणे येत होती म्हणून बरं मी नाही येत.
नको कबाब खाना.
तर त्यांना सांगला तुम्ही उद्या या ना, तर संध्याकाळच्या या. परत नाही गेल्यावर राग येत. तर गाडीन करू अर्धी तयारी तरी आवरी केली. शपथ कुंकू न लावला मी नाही. थांब कोणत्या रीत लावू.
आता सर दत्तानांची
लोकांनी नुसतीच ना काही करता. आणि इथं कुत्रा पण मला गारीन. कुठचं चांगलं इस्तान बघू आधी. हे मी कालच घातलेलं म्हणून. नेट बस माखू नको बाबा. हा येत चांगले दिसतील. गरम होतं बा. चावी चावी कुठं,
चावी कुठे लावायची असतो?
हे नको काही करशील त्यावर मला समजत. हे बंद कर. अरे हो बाई, कधी बोंबालचं बाबा, काही केलाच तुम्ही.
मी उतरता गाडीशी.
फुटाचा बॉम्बिम. बस चुप बसती.
मी बघ आरुषी बाहेर निघलं निघले बसली बघ. चाप्टर बसली गाडी.
बाबा मी पिन पण आणली वरून लावला.
वाटतच तिथं तो काहीतरी काला काला लागला बघ ते साईडला टिपक्या दोन.
डोलाची होता दाखवा.
लायनर बघ कसं लावली मी. घाई घाईन कसं पण लावली.
राहू दे आता.
ये मला गिफ्ट केलेलं मशाश आणले.
कवा पण तेच लावतस तू.
ये देखो हमारा हायलाइट. जास्त नाही गेलं, इथून इथून एक पाठशा आवरच
हे पण टाकशील ब्लॉग मध्ये? हा
टाकायला नको. गाडी कशी टॅव टॅव गाडी होती. ए प्रियंकाचा नवरा चाललो झाला. ए बघ असाच म्हणून मी येत नव्हतो.
राहता चाललो का चाललो?
ती आली असेल तर जायलाच लागलो ना. भाऊ आले असतील तर राहणार.
ती नसेल आली. बोललो ना भाऊ राया
थांबा, तुम्हाला आमचा भाऊ दाखवता. असतान बघून
बघले का तुला त्यांनी?
मग असतान दिसत ना.
मला
ते देखो. हाय कर बाबू. हाय काय करतो बाबू तू? लय वजन हमारा बाबू. इकडे बघ.
दे आता माझ्या आता.
थांब ना, तेवढे घरात देऊ द्याला.
खात सगळा.
जसे तुला टाकू पिठा थोडासा.
गाडी जाऊन आखलं असतो. आम्ही गाडीला चावी लावून आल्या. दिशा खिडक्या खुलल्या आहेत ना, फोन पण तिथं.
तो बी आयफोन.
तसं कोण काही करणार तर ना, पण कसं सांगावा केलं तर परत फोन कोण घेऊन देणार ना.
फोन सर गाडीची चावी आहे.
मला वाटलं तू नाही येशील, तू थांबशील म्हणून मी येलो.
मी नाही येणार, मी काय
नुसतीच काय करता नाही. चला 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 ना, निघत तर ना अजून.
तुझा लाईन
लायनर कपडे चेंज केले मी. ते जरा त्यांच्या ओरणी बिरणी नव्हती. ओरणी असते कसा, ओरणी असले कसा, ओरणी असले कसा
गाईडला सांग कपडा चेंज केले. तू खाली माझ्या अंगावर कला बरोबर.
कामावर जायचं आता. यो फोन इथं, खिडकी बी खुल्लीच.
चावी
चावी पण म्हणून काय आम्हाला कोण कुठं नेत ना, असे आपण करतो म्हणून आपल्या कुठं कोण नेत ना.
घरातला
घया बरा इथं हवा पण नाही, गरमी होत. पप्पाचा विषय लय हार्ड. बघा गाईज, आमच्या त्या दिवशी तुम्हाला दाखवली, अजूनही सीट चेंज करत होत तर ब्लॅक सीट अपना ही राज.
हे गाडी कशी हो.
मंदिरावर गाडी घ्या अर्ध्याला ते पण कोपऱ्याला गेली या खोनीला कोसगावला. हम्म. खोनीला कोण
ए बाबा
पाच मिनिटात एकावन्न मिनिटात.
एक सामान टाकून गेली त्याला बदलापूरला, ती येतील नंतर. बघा गणपती नवरी शांती यांच्या घरान
ये मम्मीला बोला. वरच्या मम्मीला बोलू का? वरच्या वरच्या मम्मीला पण बोलू. वरची.
दमल्यान कशी माणसं ही आपल्याली माणसं बघा झोपा करतात.
अरे
हावरा बघा, हावरा जेवायला. गाईज बिनकामाचा माणूस बघा, भिकारी बघा भिकारी, एक एक भिकारी.
कोणी करत ते कसे जावत नाही पण तुम्ही बाजूला ते जावत ते समजून तरी
त्यांच्या रोजचीच भांडणं ती ढोलकिवल्या यो बाई यो परसाद हो साईडला अरे आलेले
भिकारी होतला.
हे मथुर पण नुसता मथुर मथुर. हम्म हम्म.
एक.
तेल लावा.
मेरी कठोरी.
बस ना तू अख्खा एक तास घाल. चित्र बघा पातोऱ्या. गाईस फोन नेलता व्लॉग टाकायला म्हणून मी काही शूट नाही केला. रास पाहुणे येऊन गेले. तो लॉक जायला पण केवढा टाइम लागतो म्हणून डायरेक्ट वायफाय फोन ठेवला. तर इकडं बघा यांचं डिस्कशन बघा, बघतं यांना एक चर्चाला बघतं विषयच लागतं. सगळी जेवायला बसले. सबको देखो. मी पण वरता ना तर तुम्हाला वाटेल का मी काम ना करेल. मी तर बसलो, माझी ओढणी बांधलेली आहे म्हणजे मी काम करतो. तर बघू आपण जुगारी बघा, जुगारी यांचं रोजच असतं या. तो खेळतात मला त्यात समजत ना. बसले बघ असा. त्यांचा मेट्रो ट्रेन चालले, त्याच्यावर डिस्कशन चालले बघा.
नाहीतर आपण हलक्यात घ्याल.
हे बिग बॉस ने यार लावले यांना. यांना तर कसला टेन्शन, मेट्रो ट्रेन चालले त्याचा.
आपल्याला काय वाटतं, पंढरीनाथ यांनी?
अरे
तू स्वतः नॉमिनेशन मधून स्वतःला मी सेफ होतो, कॅप्टन होतो, तुझी कॅप्टन्सी दे आणि घरासाठी तू पैसे घेऊन जा. तर म्हटलं ठीक आहे, माझी कॅप्टन्सी तर मी घरासाठी देतो.
चुकलं तुझं ते.
पण मी घरासाठी आता तू मी
नाही, तू उरलं जर असतो ना कोणी ऍक्सेप्ट केलं असतो.
कोणाला कॅप्टन्सी? अरे नाही, मी
जुगारी बघा जुगारी. तर बघलच ना तो ते बाराचा प्रसाद. त्यांचा अजून जीवच चालले ते बिग बॉस मध्ये. बारा वाजलं तरी. हे आता जेवायला बसले, मी बी आता जेवलो. त्यांचं जीव चालले बघा. जेता काही काम तर जेव्हा पण बाराची आरती वाजतील आता बारा. जेवलो.